तुम्हाला तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे किंवा गणपती बाप्पाला तुमच्या मनातल्या इच्छा सांगायच्या आहेत, तुम्हाला असं वाटतंय माझ्या मुलांनी खूप सुंदर अभ्यास करावा, त्याचा कॉन्सन्ट्रेशन वाढावं, तुमच्या कामात प्रगती व्हावी, काय करायचंय, सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्ही पूजा कराल, जेव्हा तुम्ही स्मरण कराल, जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांचा अभिषेक कराल, तेव्हा तुम्हाला मोजून 11 किंवा 21 अखंड तांदूळाचे दाणे हे गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. पण ते एकत्र नाही, तर एक एक करून तुम्हाला अर्पण करायचे आणि एक एक अर्पण करताना तुम्हाला तुमच्या मनातली एक इच्छा सांगायची आहे आणि तीच एक इच्छा तुम्हाला 11 वेळा किंवा 21 वेळा करायची आहे. दोन इच्छा असतील तर एक सकाळी किंवा एक संध्याकाळी करू शकता, पण दोनपेक्षा जास्त नाही. त्यामुळे ही इच्छा तुम्हाला पूर्ण करून घ्यायची असेल तर सुरुवात आपल्याला गणपती बाप्पांपासून करायची आहे. आणि चतुर्थीला जर का अशी सेवा केली तर ती सेवा गणपती बाप्पांकडे जाते आणि ती सेवा आपली गृहीत धरल्या जाते आणि आपल्या इच्छा ह्या पूर्ण व्हायला सुरुवात होते, कारण गणपती बाप्पांपासून आपण ती गोष्ट सुरू करतो. आणि हे जे तांदूळ आहे हे दुसऱ्या दिवशी आपल्या तिजोरीत किंवा आपल्या वॉलेटमध्ये किंवा आपल्या कुठल्याही सेफ ठिकाणी ते ठेवायचे आहे आणि बाहेर जाताना ते बरोबर न्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, तुमच्या आयुष्यात प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. चेंजेस नक्कीच होतील, आयुष्य नक्कीच बदलेल. श्री स्वामी समर्थ.